खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथे आरोग्य शिबिर संपन्न. दोनशे सतरा जणांनी केली आरोग्य तपासणी. पोलीस कर्मचारी, नगरपालिका कर्मचारी, पत्रकारांचा आरोग्य शिबिरात समावेश. धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त औसा शहरातील संभाजीनगर येथे शिवसेना नेत्या जयश्रीताई उटगे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात नगरपालिका कर्मचारी, पोलीस कर्मचारी, औसा तालुक्यातील पत्रकार यांनी या आरोग्य शिबिरात सहभाग नोंदवला. या आरोग्य शिबिरात एकूण दोनशे सतरा जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
नगरपालिका कर्मचारी आणि अ, पोलीस विभाग, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू यांच्या सर्व आरोग्य तपासण्याचं शिबिर आम्ही आज माननीय खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्व अ, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खेळाचे साहित्य आणि या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे खासदारांचं नेहमी आम्हाला शिवसैनिकाला आणि पदाधिकाऱ्यांना सांगणं असते की जास्तीत जास्त समाजकार्यामध्ये शिवसैनिकांनी भाग घ्यावा, त्यामुळे ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.